श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हा नंबर लिहून फक्त खिशामध्ये ठेवा. कठीणातली कठीण इच्छा अगदी 3 दिवसात पूर्ण होईल. 3 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव येईल. 3 दिवसामध्ये तुम्ही पाचाल की तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. हा उपाय आपल्याला एकदाच करायचा आहे. हा उपाय आहे शुक्र ग्रहाशी निगडीत, हा उपाय आहे माता लक्ष्मीशी निगडीत, हा उपाय आहे भोलेनाथांशी निगडीत, हा उपाय आहे चंद्रग्रहाशी निगडीत. खूप सुंदर असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामुळे तुमचा चंद्र आणि शुक्र मजबूत होणार आहे. हा उपाय जर तुम्ही करताय तर युनिव्हर्सल नंबर जे आहेत, एंजल नंबर आहेत, ब्रह्मांडामधील देवी देवतांचे जे नंबर आहेत ते नंबर तुम्हाला सहाय्य होतील, ते तुम्हाला मदत करतील आणि त्या ईश्वरी ताकद तुम्हाला अक्षरशः मदत करेल. ज्यांचा विश्वास न्यूमरोलॉजीवर आहे, अंकशास्त्रावर आहे, संख्याशास्त्रावर आहे, त्यांनीच हा व्हिडिओ पूर्ण न स्किप करता शेवटपर्यंत पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांना मी प्रामाणिकपणे सांगेन, आत्ताच व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल. हा उपाय करण्यासाठी कुणालाही जबरदस्ती नाहीये. जर तुम्हाला उपाय आवडला तर निश्चित तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हा उपाय करून पहा. पण जो जातक हा उपाय करेल त्याला निश्चितच अनुभव येईलच. फक्त मनामध्ये किंतु परंतु भावना न आणता प्रामाणिकपणे हा उपाय करायचा आहे. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. त्याच्यामुळे तुमच्या दादाला खूप मोठं प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय म्हणून मंत्र टाका. तर आता हा उपाय एंजल नंबरचा आहे. तर एंजल नंबर आपल्यासाठी कार्य करणार आहे. हा उपाय आपण कधी करायचा आहे? हा उपाय आपण कोणत्याही दिवशी करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक कागद लागेल आणि एक निळ्या कलरचा पेन लागेल. आता तुमच्या जीवनामध्ये खूप अशा इच्छा असतील, इम्पॉसिबल इच्छा असतील, कठीणातली कठीण इच्छा असतील, त्या इच्छा इच्छाच बनून राहिलेल्या असतील, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसल्या तर निश्चितच एकदा हा एंजल नंबरचा उपाय करून पहा. बघा, निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. जर कठीणातली कठीण गोष्ट जर काही किरकोळ गोष्टीने अडत असेल, 90% घास तोंडापर्यंत येतोय आणि 10% राहिल्यानंतर कुणीतरी हिसकावून घेऊन जातंय, अशी परिस्थिती होत असली तर निश्चितच हा नंबर तुम्ही वापरून पाहिला पाहिजे. तर तो नंबर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. तो नंबर आहे 222 म्हणजे 222, म्हणजे 222, 222 हा नंबर आहे. तर हा नंबर आपल्याला कागदावर लिहायचा आहे. एक पांढऱ्या कलरचा कागद घ्या, निळ्या कलरचा एक पेन घ्या. पेन घेतल्यानंतर त्याच्यावर तुमची पहिल्यांदा वरच्या साईडला इच्छा लिहा. आता तुम्हाला घर पाहिजे, नोकरी पाहिजे, लग्न, एका शब्दामध्ये तुमची जी पण इम्पॉसिबल जी इच्छा असेल ती इच्छा तिथं लिहा. लिहिल्यानंतर खाली 222 लिहा, म्हणजे 222, 222 असं लिहा. लिहिल्यानंतर तो कागद तुम्ही दुमडा. दुमडल्यानंतर तो कागद तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. आता तो कागद काही दिवसानंतर फाटला तर नव्याने हा उपाय करा आणि 222 तुम्ही काउंट करत जावा, चांट करत जावा. म्हणजे 222 किंवा 222 222 असं जर कंटिन्यू तुम्ही चांट केला तर निश्चितच याचा तुम्हाला फायदा होईल. आता 2 हा अंक म्हणजे 2 हा अंक चंद्रग्रहाचा आहे, महादेवांचा आहे. याच्यामुळे चंद्रग्रह तुमचा मजबूत होईल, महादेवांची असीम कृपा तुमच्यावर राहील. आणि 222 ची जर आपण टोटल करतोय तर त्याचा अंक येतो 6. 6 हा अंक शुक्राचा आहे आणि शुक्र म्हणजे तुम्हाला माहित आहे की सर्व प्रकारचं भौतिक सुख देत असतो, सौंदर्य देत असतो. 6 हा अंक माता लक्ष्मीचाही आहे. जर हा अंक जर तुमच्याकडे राहिला तर निश्चितच 222 चा माता लक्ष्मीची, शुक्राची, चंद्राची आणि महादेवांची कृपा तुमच्यावर राहील. विश्वास असेल तर करून पहा, नसला तर दत्त सेवा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.